हिरवंगार केळीचं पान, त्याच्यावर अशी मऊसूत पांढरी शुभ्र कापसासारखी Idli, त्याच्यासोबत गरमागरम सांबार आणि नारळाची चटणी. ह्याच्याशिवाय काय पाहिजे अजून? सकाळचा नाश्ता असो किंवा कधी कधी आपला तर दिवसभर हाच बेत असतो. आज आपण एकदम पांढरी शुभ्र मऊसूत Idli कशी करायची ते बघतोय. बऱ्याचदा काय होतं, Idli केल्यानंतर ती अशी दांडरल्यासारखी होते, घट्ट होते, चपटी होते. असे प्रॉब्लेम्स येऊ नये म्हणून इथं मी बऱ्याच टिप्स दिलेल्या आहेत. तुम्हाला जर अगदी परफेक्ट Idli करायला शिकायची आहे, अगदी तुम्हाला ऑर्डर घेण्यासाठी जरी Idli करायला शिकायची आहे ना आणि सांबारसुद्धा शिकायचं आहे अगदी पटकन होणारं, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनच्या फूड बिझनेस सिरीजमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आज आपण इडली सांबार करणार आहोत. जर तुम्हाला food business चालू करायचा आहे ज्यामध्ये तुम्हाला इडली सांबार चटणी द्यायचा आहे किंवा तुम्हाला घरगुती ऑर्डर्स घ्यायच्या, तुमचा छोटासा स्टॉल आहे, त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ करतोय. पण तुम्हाला जर घरगुती स्वरूपामध्ये इडली सांबार करायचं आहे तर मी लहान प्रमाण किंवा कपचं प्रमाणसुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कोणीही कुठल्याही पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे तर हा व्हिडिओ तुमची नक्कीच मदत करणार आहे. तर food business करत असताना ऑर्डर घ्यायच्या कशा, त्यानंतर त्याच्या किमती कशा काढायच्या, परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं जेणेकरून आपला अंदाज चुकणार नाही, पदार्थ वाया जाणार नाही, या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. तर आज आपण अगदी मऊ लुसलुशीत अशी डाळ तांदळाची इडली कशी करायची, सांबार कसं करायचं ते बघणार आहोत. इतकी छान Idli होते आणि इतकं छान सांबार तयार होतं, तुम्ही जर ऑर्डर घेता किंवा पार्टीसाठी करताना लोक म्हणतील की पुन्हा पुन्हा तुम्हीच करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपलं हे बॅटर तयार आहे. हे बॅटर आपण इडलीसाठी, आप्प्यासाठी, डोशासाठी कशासाठीही वापरू शकतो. आणि हे बॅटर बघा किती मस्त फर्मेंट झालेलं आहे. आता हे बॅटर तयार करण्यासाठी आपण साहित्य कसं घेतलं ते आधी सांगते. पहिल्यांदा आपण याचं वजनी प्रमाण बघूया. तर आपल्याला लागणार आहे एक किलो तांदूळ. एक किलो तांदळासाठी लागणार आहे तीनशे ग्रॅम उडदाची डाळ, शंभर ग्रॅम पोहे आणि एक टीस्पून मेथीदाणा. वजनी प्रमाण बघितलं, आता कपचं प्रमाण बघू. तर इथं आपण घेतलेले आहेत तीन कप तांदूळ किंवा कोणत्याही भांड्याने तीन भांडी तांदूळ घ्यायचे. त्याच भांड्याने किंवा त्याच कपने एक कप उडदाची डाळ, एक कप पोहे आणि मेथीदाणा एक चमचा. तर प्रमाण बघितलं, तुम्हाला जे सोपं वाटेल ते प्रमाण घ्या. घरगुती स्वरूपात करायचं तर कप किंवा वाटीने प्रमाण मोजा आणि जर बिझनेससाठी करता तर ग्रॅम मेजरमेंट वापरा. चला आता प्रमाण बघितलं. आता हे बॅटर मी ऑलरेडी करून घेतलं आहे, हे कसं केलं ते सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तांदूळ आणि डाळ एकत्र करायची आहे आणि त्या दोन्हीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं, सोबतच मेथीदाणे पण घातलेले आहेत.
आणि याच्यावर झाकून याला सात ते आठ तास भिजू द्यायचं. सात ते आठ तास झालेले आहेत, डाळ तांदूळ चांगले भिजलेले आहेत. आता आपण जे पोहे घेतले होते ते पोहे यामध्ये घालूयात आणि याला मिक्स करून घेऊ. तर पोहे पण अगदी मिनिटभरातच भिजतात. आता याला पाण्यातनं उपसून काढायचं आहे आणि हे डाळ तांदूळ थोडे थोडे करून मिक्सरमध्ये बारीक करायचे. मिक्सरमधनं करत असताना आपल्याला खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी एक ते दोन चमचे डाळ भिजलेलंच पाणी घ्यायचं आणि बारीक वाटायचं. तर हे बघा, याला मी असं बारीक वाटून घेतलं आहे, छान पांढरं शुभ्र झालेलं आहे. आता हे वाटून घेतलेलं मिश्रण आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढूयात. सगळं मिश्रण या भांड्यात काढलं. आता उरलेले डाळ तांदूळ असेच वाटून घेऊ. तर सगळे डाळ तांदूळ वाटून या मोठ्या पातेल्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता याला हातानेच दोन मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं. तर दोन ते तीन मिनिट आपण हे मिश्रण बघा हाताने छान फेटून घेतलेलं आहे. यापेक्षा पातळ करू नका, नाहीतर पीठ नीट आंबणार नाही. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला रात्रभर किंवा बारा ते तेरा तास उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं. आणि हे घ्या, दहा ते बारा तास किंवा रात्रभर याला मी फर्मेंटेशनसाठी ठेवलं होतं. पीठ बघा किती मस्त फुगलेलं आहे. आणि हे घ्या, किती छान हलकं फुलकं आणि जाळीदार झालं आहे. याची इडली, आप्पे, डोसा किती सुंदर होतील हे तुम्ही हे पीठ बघूनच इमॅजिन करू शकता. तर याला आपण हलक्या हाताने मिक्स करूया. आता हे करत असताना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, तांदूळ कोणता वापरायचा? तर कोणताही जुना तांदूळ वापरा, इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही. शक्यतो बासमती तुकडा तांदूळ पण वापरू नका. शक्यतो जाडा तांदूळ असतो किंवा इडलीसाठी मिळतो तो तांदूळ किंवा रेशनचा तांदूळ असतो तो वापरा, फक्त तो जुना असायला पाहिजे. तर आपलं इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. बघितलं किती मस्त तयार झालं. आता बॅटरपासून आपण इडली करायचीच आहे, पण त्याआधी आपण सांबार करणार आहोत. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर सांबाराचं सुद्धा मी वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण दिलेलं आहे, जे सोपं वाटतं ते तुम्ही घेऊ शकता. दोनशे ग्रॅम तुरीची डाळ, पंचवीस ग्रॅम पिवळी मूग डाळ, पंचवीस ग्रॅम मसूर डाळ, थोडीशी हळद, शंभर ग्रॅम कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि शंभर ते सव्वाशे ग्रॅम टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. दोनशे ग्रॅम दुधी, दोन शेवग्याच्या शेंगा, पन्नास ग्रॅम सांबार मसाला, दोन चमचे मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि इथं मी चिंचगुळाचं पाणी घेतलेलं आहे पाच टेबलस्पून. आपल्याला लागणार आहे एक कप तुरीची डाळ, तीन टेबलस्पून पिवळी मूग डाळ, तीन टेबलस्पून मसुराची डाळ, अर्धा चमचा हळद, तीन ते चार बारीक चिरलेले कांदे आणि तीन ते चार बारीक चिरलेले मोठे टोमॅटो. भाज्यांमध्ये आपण घेतला आहे एक कप दुधी, दुधीच्या अशा मोठ्या फोडी केलेल्या आहेत. साधारण अर्धा ते पाऊण कप शेवग्याच्या शेंगाचे तुकडे घेतलेले आहेत. पाच ते सहा टेबलस्पून सांबार मसाला लागणार आहे, दोन चमचे मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि पाच टेबलस्पून चिंच गुळाचं पाणी.
आता माझ्याकडे हा साडेतीन लिटरचा कुकर आहे, त्यामध्ये इतकं प्रमाण बरोबर बसतं. तर आपण सगळ्या डाळी कुकरमध्ये काढूयात. तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसुराची डाळ, या तिन्ही डाळी आपण स्वच्छ धुवून घेऊ. डाळी आपण स्वच्छ धुतल्या. आता यामध्ये घालूयात चिरलेला कांदा, टोमॅटो, हळद आणि थोडंसं मीठ घालते मी. कांदा टोमॅटो डाळ शिजताना घातलं ना की त्या डाळीला दाटसरपणा पण छान येतो आणि सांबर खूप मस्त होतं. आता थोडंसं पाणी घालू. डाळीच्या वर साधारण इंचभर येईल एवढं पाणी घालायचं. कुकरचं झाकण लावू आणि याच्या शिट्ट्या करू. आता शिट्ट्या तुमच्या कुकरला किती कराव्या लागतात यावर आहे. हा कुकर इतका चांगला की याची अगदी दोन शिट्ट्या केल्या तरीसुद्धा डाळ खूप छान शिजते. आता मी काय करते, याला दोन शिट्ट्या लागतात, एक शिट्टी मोठ्या आचेवर आणि एक शिट्टी बारीक आचेवर करते. तर आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफ पूर्ण जिरलेली आहे. उघडून बघूया. डाळी छान शिजलेल्या आहेत. आता ना सांबराच्या डाळ वरणाला घोटतो तशी मऊसूत घोटायची नाही, थोडीशी फक्त हलवून घ्यायची या पद्धतीने. आता मी काय थोडंसं पाणी कमीच घातलं होतं, कारण पाणी कुकरमधनं बाहेर येतं ना, म्हणून थोडंसं घोटून घेतलं. आता यामध्ये पाणी घालायचं. सांबर करताना कधीही थोडीशी मूग आणि मसुराची डाळ घातली ना की सांबर दाट छान होतं. तर पाणी घातलं, याला मिसळलं आहे, लागलं तर अजून वरून पाणी घालूयात. याची फोडणी करू. तर आपण जे प्रमाण घेतलं आहे एक किलो तांदूळ आणि तीनशे ग्रॅम डाळ, एवढ्या प्रमाणामध्ये जवळपास साठ मध्यम आकाराच्या इडल्या होतात. छोट्या नाही किंवा खूप मोठ्या नाही, साठ इडल्या तयार होतात. जर तुम्ही विक्रीसाठी करताय ना तर एका प्लेटमध्ये मध्यम आकाराच्या तीन इडल्या देतात, मोठ्या असतील तर दोन देतात आणि त्याप्रमाणे एक मध्यम आकाराची वाटी भरून सांबार दिलं जातं आणि चटणी दिली जाते. अशा पद्धतीने जर आपण करतोय आणि बिझनेससाठी करायचं तर साठ इडल्या म्हणजे जवळपास वीस प्लेट Idli होते, त्यासाठी एवढं सांबराचं प्रमाण पुरेसं आहे. पण घरी करताय तर मग तुम्ही ठरवा की एकाला किती इडल्या द्यायच्या, कारण घरचं आहे म्हणून आपण कितीही खातो. तर हे झालं प्रमाण. चला आता आपण फोडणी करतोय, त्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. जवळपास पाच टेबलस्पून तेल घेतलं आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल गरम झालं आहे, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी मस्त तडतडू द्या, मग जाईल जिरं. इथं तुम्ही थोडी उडदाची आणि हरभऱ्याची डाळ पण घालू शकता फोडणीमध्ये. यामध्ये हिंग घालूया, कढीपत्ता. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे शेवग्याच्या शेंगा आणि दुधी. हळद घालूयात अर्धा चमचा. भाज्यांच्या चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी डाळीमध्ये मीठ घातलेलं आहे. याला चांगलं परतून घेऊयात. इथं बघा दुधीच्या फोडी करताना थोड्या मोठ्याच करायच्या, कारण दुधी पटकन शिजतो ना, खूप बारीक फोडी केला तर तो गाळ होईल. पण तुम्हाला आवडत असेल दुधी गाळ झालेला तर चालेल. आणि तुम्हाला जर इन्स्टंट सांबार हवं असेल ना तर ऑलरेडी याच्यावर रेसिपी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. कुकरच्या एका शिट्टीमध्ये सांबार तयार होतं. चला याला मी परतून घेतलंय. याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला चार ते पाच मिनिटांची वाफ द्यायची. म्हणजे डाळ तर आधीच शिजलेली आहे, पण या भाज्या पण अर्धवट शिजल्या जातील. तर पाच मिनिटं आपण याला वाफ काढलेली आहे.
भाज्या बघा अर्ध्या कच्च्या शिजलेल्या आहेत. भाज्या परतल्या गेल्यावर पण मस्त लागतात ना. आता यावर घालूयात थोडीशी चिरलेली कोथिंबीर, थोडासा सांबार मसाला मी इथं फोडणीमध्ये घालतेय. मिरची पावडर इथंच घालूया. याला परतून घेऊ. सांबार मसाला जास्त परतायचा नाही बरं का फोडणीमध्ये. हे चांगलं परतून घेतलंय. आता यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालायची. अजून थोडंसं पाणी मी वाढवतेय. एकदा चेक करायचं की सांबार कितपत घट्ट झालंय, पातळ झालंय. हे बघा इतपत पातळ झालेलं आहे. गॅस करूयात मोठा. थोडंसं मीठ मला कमी वाटतंय त्यामुळे मी थोडं मीठ वाढवतेय. याला मिक्स करू आणि गॅस मोठा करून उकळी आणू. तर याला आता बघा मस्त उकळी आली आहे. आता यामध्ये आपण उरलेला सांबार मसाला घालूया. त्यासोबत यामध्ये घालायचा आहे चिंच आणि गुळाचा कोळ. इथं मी आधीच चिंच आणि गूळ एकत्र भिजवून त्याचा कोळ करून घेतला होता. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चिंचेचा कोळ वेगळा घाला आणि गूळ चिरून घाला, तसंही चालतं. आता बऱ्याचदा काय होतं सांगते, हे जे सांबार मसाला आहे ना एकदम बारीक असतो तर त्याच्या गुठळ्या होतात, तर त्या आधीच वरच्यावर मोडून घ्यायच्या किंवा तुम्हाला वाटतंय तर सरळ पाण्यामध्ये कालवून ह्या मसाल्याची पेस्ट करा आणि मग घाला. आता याच्यातल्या गुठळ्या चांगल्या मोडून घेऊया. तर हा जो सांबार मसाला आहे तो मी घरी केलेला आहे आणि तो इतका चवीला चांगला लागतो. जेव्हापासून मी हा घरी करते ना, मला बाजारातला रेडीमेड सांबार मसाला खरंच नाही आवडत. आणि तुम्हाला जर याची रेसिपी बघायची आहे तर ऑलरेडी मी याच्यावर रेसिपी केलेली आहे, लिंक देते आहे, तुम्ही तिथून बघू शकता. हा जो सांबार मसाला आहे हा डाळी वगैरे वापरून जसा पारंपरिक साऊथ इंडियन लोक करतात ना, अगदी त्या पद्धतीचा आहे. त्यामुळे खरं सांगते चव खूप छान येते. आत्ता तरी इथं आपण रंगासाठी फक्त मिरची पावडर घातली आहे, त्यांच्याकडे फक्त सांबार मसाला घालूनच सांबार केलं जातं. तर सांबार मसाल्यातल्या गुठळ्या मोडून घेऊयात आणि याला चार ते पाच मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊ किंवा शेवग्याची शेंग अशी शिजेपर्यंत याला शिजवून घ्यायचं. तर एक पाच ते सात मिनिटं मी याला उकळून घेतलं आणि हे बघा आपलं हे मस्त असं सांबार तयार झालेलं आहे. छान दाटसर झालं आहे. तुम्हाला अजून पातळ करायचं असेल तर करू शकता. आणि याच्यातला शेवगा शिजला की समजायचं आपलं सांबार तयार झालं. छान असं ते चिंचगुळाचं पाणी आणि सांबार मसाला छान मुरलेला आहे. गॅस करूयात बंद. तुम्हाला लागलं तर याच्यावर वरून कोथिंबीर घाला, पण सांबार न खाताना दातात खूप कोथिंबीर येऊ नये म्हणून मी असंच ठेवते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घालू शकता. तर आपलं सांबार झालेलं आहे, इडल्या करायला घेऊ. तर आता जेवढं बॅटर तयार झालं आहे त्यातलं थोडं बॅटर मी एका भांड्यात काढलं. तुम्हीसुद्धा खूप जरी प्रमाणात करताय ना तरीसुद्धा थोड्या बॅटरमध्ये मीठ मिसळा लागेल तेवढा, बाकीचं बॅटर तसंच ठेवून द्या. याला मिक्स करूया. आता बघा इडलीचं पीठ जर खूप घट्ट असेल तर Idli दांडरल्यासारखी होते, पाण्याचं प्रमाण कमी असतं त्यामुळं. आणि जर तुम्ही खूपच पातळ केलं तर Idli चपटी होते, त्यामुळं आपल्याला खूप घट्ट ठेवायचं नाही, खूप पातळ करायचं नाही. हे मला थोडं घट्ट वाटतंय, मी अजून थोडं पाणी घालते आणि याला मिक्स करूया.
तर बघा हे असं स्मूथली पडतंय, याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आणि इथं आपण जे डाळ तांदळाचं प्रमाण घेतलं ना तेवढ्या प्रमाणात बरोबर साठ इडल्या तयार होतात. हां, Idli मोठी असेल तर कमी होतील, पस्तीस ते चाळीस. तर हे बघा असं आपल्याला हे मिश्रण हवं. तर आपलं इडलीच्या साच्याला मी तेल लावून घेतलं आहे, यामध्ये आपण हे मिश्रण घालायचं. मिश्रण घालताना बघा खूप एकदम गच्च भरू नका, कारण ही फुगायला थोडीशी जागा लागते ना, त्यामुळं. जर तुमच्या इडलीचा साचा तर याचे जे हे आहेत ना खड्डे ते बऱ्यापैकी खोल आहेत. आजकाल जे Idli पात्र मिळतं ना त्याचे एकदमच उथळ असतात, त्यामुळं मग पातळ Idli होते. तसं पात्र असेल तर मग अजून थोड्या इडल्या जास्त होतील. चला साचा लावून घेतलाय, फक्त लक्षात घ्या जे होल्स असतात ना या साच्याचे ते खालच्या इडलीच्या वर यायला पाहिजेत, म्हणजे ती वाफ या होल्समधनं बाहेर पडते आणि खालची Idli ओली होत नाही. साचा घेतलाय, आता Idli वाफवून घेऊ. आता इकडं माझ्याकडं Idli पात्र नाही आहे, <laughs> मी पातेल्यामध्येच Idli करते, खूप वर्षांपासून मी असंच करते. आता यामध्ये आपल्याला हा साचा ठेवायचा आहे, पाणी आधीच उकळतं असावं, याच्यावर ठेवायचं आहे झाकण. गॅस मध्यम करायचा, बरेच जण विचारतात हाय फ्लेम ठेवायची की मिड लो, मध्यम ठेवायचा दोन्हीच्या मध्ये, आणि याला वाफवून घ्यायचं. तर चला दहा बारा मिनिट झालेली आहेत, बघूयात. आणि इडलीचं कसं आहे माहिती का, पहिली बॅच असते ना तिला वेळ लागतो, नंतर ना अगदी पाच सात पाच सात मिनिटात तयार होतात. तर बघा मस्त पांढऱ्या शुभ्र Idli झालेल्या आहेत. याच्यामध्ये आपण टूथपिक रोवून बघूया. तर हे बघा छान क्लीन आली आहे, म्हणजे ओलं आत काहीच नाही आहे, म्हणजे सगळं शिजलेलं आहे. गॅस बंद करू, याला बाहेर काढू आणि कोमट झालं की इडल्या काढून घेऊ. असं तुमच्याकडे जर दोन Idli पात्र असतील तर तुम्ही लगेच दुसऱ्या याच्यामध्ये ठेवून करू शकता. तर आता Idli कोमट झालेली आहे, असं वाटीमध्ये चमचा बुडवायचा आणि मग Idli काढायची, अगदी सहज निघते, मस्त पटापट इडल्या निघतात बघा. आणि बघा किती शुभ्र अशी लुसलुशीत Idli तयार झालेली आहे. सगळ्या इडल्या काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आज आपण इथं मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र इडल्या कशा करायच्या ते बघितलं. साठ इडल्यांचं प्रमाण सांगितलं, एक किलो तांदूळ घेतला, थोडंफार प्रमाण इकडं तिकडं होऊ शकतं किंवा तुम्हाला वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे तर ते सुद्धा दिलेलं आहे. मस्त अशी मऊ लुसलुशीत Idli, त्याच्यासोबत असं गरमागरम चटपटीत सांबार आणि नारळाची चटणीसुद्धा केलेली आहे. व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही बघू शकता. तर आज आपण या फूड बिझनेस सिरीजमध्ये इडली सांबार आणि चटणी कशी करायची ते बघितलं. प्रमाण तर तुम्हाला समजलेलंच आहे, पण तुम्हाला प्रॉफिट काढायचं तर काय करू शकता, ते कसं काढायचं, किंमत कशी ठरवायची. समजा तुम्ही दहा प्लेट Idli करता, म्हणजे साधारण तीस इडल्या होतात आणि तीन Idli एका प्लेटमध्ये देता, तर सांबार, चटणी, Idli या सगळ्यांसाठी साहित्य किती लागतं, त्याला किती खर्च आला ते काढा. इलेक्ट्रिसिटी, पेट्रोल, तुम्ही पॅकेजिंग पार्सल देताय तर पॅकेजिंगचा किती खर्च येतो, परत तुमचं स्टॉल आहे, दुकान आहे तर त्याचा किती अंदाजे दिवसाचा खर्च येतो, हे सगळं काढायचं.
आणि त्या कॅल्क्युलेशन एकदाच करायचं, म्हणजे हे सगळं याच्यात आलं पाहिजे. समजा तुमचा तीस इडल्यांसाठी दोनशे रुपये खर्च होतो, तर त्याच्या पन्नास ते साठ टक्के प्रॉफिट ॲड करायचं. म्हणजे दोनशे रुपये खर्च झाला तर त्याच्या पन्नास टक्के किंवा साठ टक्के म्हणजे किती होतं, साठ टक्के म्हणजे दोनशे रुपयांचं एकशे वीस रुपये, म्हणजे दोनशे प्लस एकशे वीस असे एकूण तुम्ही तीनशे वीस रुपये दहा प्लेट इडलीचे लावू शकता तीस इडल्यांसाठी. आणि जर पर प्लेट काढायचं तर त्याला दहाने डिवाईड करायचं, पर प्लेट बत्तीस रुपये होतात, पण एक राऊंड फिगर करायची. अशा पद्धतीने मी फक्त एक अंदाज सांगितलेला आहे की कशी किंमत काढली जाते. प्रत्येक पदार्थानुसार त्याची किंमत कमी जास्त होऊ शकते. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. इथं सांगितलेल्या टिप्स वापरा, उत्तम इडली सांबार करू शकाल. काही शंका असतील तर मला बिनधास्त कमेंटमध्ये विचारा, मी शक्य तितक्या कमेंट्सला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.